या स्वामित्व योजनेतून आज महाराष्ट्राला, ग्रामीण महाराष्ट्राला एक मजबूती देण्याचं काम माननीय पंतप्रधान मोदी यांनी केलं आहे. मी माननीय पंतप्रधान मोदींचे महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या वतीने आभार मानतो. एक मोठा इनिशिएटिव्ह, या देशाला डिजिटल करण्याचा एक मोठा इनिशिएटिव्ह आणि जनतेला जनतेच्या प्रॉपर्टीचा हक्क मिळवून देण्याचा इनिशिएटिव्ह माननीय मोदीजींनी घेतलेला आहे. हे असं डॉक्युमेंट असणार आहे. हे डॉक्युमेंट आधुनिक युगामध्ये अत्यंत महत्त्वाचं, एक आपल्या सर्वांना, तुम्हा आम्हाला एक आपल्या जीवनामध्ये नवा आधार देणारे डॉक्युमेंट असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, बाकी तर मी प्रेस नोटच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे, आपण सर्वांनी ही माहिती महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेपर्यंत जाण्याकरता मुंबईपासून, पुण्यापासून नागपूरपर्यंत आमच्या डिजिटल, प्रिंट आणि सर्व मीडियाच्या माध्यमातून आपण ग्रामीण महाराष्ट्राला या योजनेमध्ये त्यांचा हक्क मिळवून देण्याकरता, जनतेला हक्क मिळवून देण्याकरता आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून या योजनेला प्रचार प्रसिद्धीकरता सुद्धा आपण मदत करावी आणि ग्रामीण महाराष्ट्राला त्यांचा हक्क मिळवून देण्याकरता आपण सरकारला साथ द्यावी, अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे.